लग्नाच्या रात्री जेव्हा अमितने त्याच्या पत्नीचा काळा चेहरा पाहिला तेव्हा त्याला खूप राग आला. मग त्याच क्षणी त्याने तिला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. तेव्हा त्याची ती बायको त्याच्या पाया पडली आणि म्हणाली, तुम्ही हवे तर दुसरं लग्न करा, मी घराच्या कुठल्याही कोपऱ्यात पडून राहील, पण मला घटस्फोट देऊन घरातून बाहेर काढू नका. नंतर अमितने एका सुंदर स्त्रीशी लग्न केले आणि तिला घरी आणले. त्याची पहिली पत्नी जीविका ही मोलकरीण बनून तिची सेवा करू लागली. घरातले सगळे आनंदी होते, कारण त्यांना एक मोफत मोलकरीण मिळाली होती. पण एका रात्री अचानक अमित बाहेर उभा राहून शांतपणे त्याच्या घराच्या दाराकडे पाहत होता. का माहीत नाही, पण आज त्याची हिंमत होत नव्हती की दार उघडून आत जावे. जवळच्या मंदिरातून भजनांचा आवाज ऐकू आला. तेव्हा त्याने आकाशाकडे पाहिले. हिवाळ्यातील संध्याकाळ लवकरच रात्रीच्या अंधारात बदलत होती. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. आवडो किंवा न आवडो, पण शेवटी घरी जायचेच होते. त्याच्याकडे जाण्यासाठी दुसरी कुठेही जागा नव्हती. त्यानं दार उघडल्याने आत शिरला. संपूर्ण घर नेहमीप्रमाणे चमकत होते. संगमरवरी फरशीवर त्याचेच त्याला प्रतिबिंब दिसत होते. संध्याकाळी यावेळीही घरात कुठेही धुळीचा एकही थर दिसत नव्हता. जणू काही घर अनेक वेळा स्वच्छ केले गेले होते. त्याचे बूट चिखलाने माखले होते. तो पुढे जाताना त्याच्या पायांचे ठसे जमिनीवर दिसू लागले. ड्रॉइंग रूममध्ये आत जाताच त्याला आतलं दृश्य दिसलं. खूप गर्दी होती. त्याची बायको लाल रंगाचा ड्रेस घालून टीव्ही पाहत होती. हातात चहाचा कप होता. तिला पाहून त्याच्या ओठांवर हास्य पसरलं. ती खूप सुंदर दिसत होती. एका मुलाची आई झाल्यानंतरही तिच्या सौंदर्यात काहीच घट झाली नाही. अमितला पाहताच तिने त्याला तिच्या शेजारी बसण्याचा इशारा केला आणि स्वयंपाकघराकडे वळून ओरडली, जीविका, अगं अमितसाठीही चहा आण. तो तिच्या शेजारी शांतपणे जाऊन बसला. आज त्याचं मन दुःखी होते आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहून त्याची पत्नी काहीतरी समजून घेत होती. ती इकडच्या तिकडच्या काहीही गोष्टी बोलून माझे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत होती. कदाचित तिलाही अंदाज आला असेल की मला काय त्रास होत आहे. थोड्या वेळाने जीविका स्वयंपाकघरातून चहाचा कप घेऊन बाहेर आली. तिला पाहून मला आश्चर्य वाटले, पण शांतपणे चहा ठेवला आणि परत जायला निघाली. तेव्हा अमितच्या पत्नीने तिला जेवणाची एक लांब लचक यादी दिली. मग जीविकाने मान हलवली आणि किचनकडे वळली. वाटेतील मुलाची खेळणी उचलली आणि टेबलवर ठेवली. अमितचे डोळे ती लांब जाईपर्यंत तिला पाहत होते, पण आता तो असह्य असतो. चहाचा कप हातात होता, पण तो कुठेतरी हरवलेला होता. रात्रीचे जेवण खूप चविष्ट होते. जणू जीविकेच्या हातात काहीतरी जादू होती. त्याची पत्नी सतत त्याच्याशी बोलत होती आणि तो तिला शांतपणे उत्तर देत होता.
जेवल्यानंतर तो लवकर झोपण्यासाठी गेला. पण माहीत नाही त्याच्या मनावर असा कोणता ताण होता की बराच वेळ बाजू बदलूनही त्याला झोप येत नव्हती. त्याची पत्नी गाढ झोपेत होती. झोपेत असताना तिचा सुंदर चेहरा पाहणे कठीण होत होते. मग तो शांतपणे उठला आणि खोलीतून बाहेर पडला. तो बाहेरच्या खोलीत फिरत असतानाच त्याला एक विचित्र आवाज ऐकू आला. मग अनिच्छेने त्याची पावले त्या दिशेला जाऊ लागली ज्या दिशेने आवाज येत होता. खोलीचा दरवाजा उघडा होता. मग त्याने हलकासा दाब देऊन दरवाजा उघडला आणि समोरचे दृश्य पाहताच त्याच्या तोंडातून एक गुदमरलेला आवाज आला. त्याने जे काही पाहिले ते पाहून त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवणे अशक्य झाले. म्हणूनच आज त्याचे हृदय जड झाले होते. सकाळपासूनच त्याला एका अज्ञात भीतीने ग्रासले होते आणि आज तो त्याच्या स्वतःच्या डोळ्यांनी ती भीती प्रत्यक्षात येताना पाहत होता. मग तो धावत जाऊन त्याच्या खोलीत परत आला. त्याचा श्वासोच्छ्वास वेगवान होत चालला होता आणि घाम पण येऊ लागला होता. या थंडीतही त्याचे अंगावरील कपडे त्याला टोचू लागले. हृदय जोरात धडधडत होते. डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. जर रात्रीच्या शांततेत कोणी मला पाहिले असते तर त्याला काय वाटले असते? कारण तो एक डेअरिंगबाज मर्द होता. कोणास ठाऊक, पण सत्य तर हे होते की त्याचे भूतकाळ त्याला पूर्ण शक्तीने हादरवत होते. त्याची इच्छा नसतानाही 3 वर्षापूर्वीची घडलेली घटना त्याला आठवू लागली, ज्याने त्याचे संपूर्ण आयुष्य उलथून टाकले होते. तो इंग्लंडमध्ये शिकत होता. जेव्हा तो तिकडून परतला तेव्हा त्याच्या व्यक्तिमत्वात एक वेगळीच चमक होती. तो स्वतःला हवेत उडताना पाहू लागला. संपूर्ण कुटुंबात त्याच्याशी बरोबरी करणारा एकही मुलगा नव्हता. इथे भारतात तर लोक शिक्षणासाठी उत्सुक असतात, पण काहींचे आईवडील लहानपणीच वर्कशॉपमध्ये किंवा भाजीपाला गाडीवर उभे करतात. पण त्याचे आईवडील असे होते ज्यांनी त्याला खूप कष्ट करून इंग्लंडला शिक्षणासाठी पाठवले होते आणि तो स्वतःही सक्षम होता, म्हणून त्याला शिष्यवृत्ती मिळाली. 4 वर्ष इंग्लंडमध्ये शिक्षण घेतल्यानंतर जेव्हा तो परतला तेव्हा तो पूर्णपणे बदलला होता. घरी परतल्याचा आनंद साजरा करण्यासाठी त्याच्या आईने संपूर्ण कुटुंबाला मेजवानीसाठी आमंत्रित केले होते. कुटुंबातील वयस्कर महिला माझ्या कपाळाचे चुंबन घेत होत्या. ते माझ्यासाठी प्रार्थना करत होत्या आणि मला ते सगळं समजत होतं. आणि आजूबाजूला असणाऱ्या मुली गुपचूप माझ्याकडे पाहत होत्या आणि एकमेकांना हातवारे करत होत्या. प्रत्येक कुटुंबाला मला त्यांचा जावई बनवायचं होतं. या विचाराने मला थोडं अहंकारी बनवलं होतं. आणि मी अहंकारी का नसावा? मी देखणा होतो, सुशिक्षितही होतो आणि भारतात येताच मला चांगली नोकरी मिळाली होती. आता माझ्या घरात पैशांचा वर्षाव होत असल्यासारखे वाटत होते. या सर्व गोष्टींनी मिळून माझ्या व्यक्तिमत्वात एक विचित्र अभिमान भरला होता. पार्टी दरम्यान मला अनेक मुलींच्या नजरा माझ्यावर असल्यासारखे वाटले. पण मी मान जोरात हलवली आणि स्वतःलाच म्हणू लागलो, मी काहीही करेन तर ते मी माझ्या मर्जीने करेन आणि माझी पत्नी ती पण माझ्या लेवलची असली पाहिजे. हा विचार माझ्या हृदयात खोलवर जागा करून गेला होता.
मेजवानी संपली तेव्हा माझी आई भांडी साफ करताना खूप आनंदी दिसत होती. ती पुन्हा पुन्हा माझे कौतुक करत होती. पूर्वी या कुटुंबाने आम्हाला कधीही महत्त्व दिले नाही आणि आता जेव्हा माझा मुलगा शिकला आहे म्हणून बघा सगळे कसे आपल्यापुढे मागे फिरत आहेत, असे ती हे मोठ्या अभिमानाने सांगत होती. मी हसलो. मग ती माझ्या वडिलांच्या शेजारी बसली आणि त्यांना एका नातेवाईकाबद्दल सांगू लागली, ज्यांनी मला त्यांच्या मुलीचा हात देण्याबद्दल बोलले होते. तेव्हा मला राग आला. आई, माझ्यासाठी जोडीदार शोधण्याची काही गरज नाही. मी माझ्या इच्छेनुसार लग्न करेन. तेव्हा आईचा चेहरा फिका पडला. असं काही बोलू नकोस बाळा. स्वतःच्या मर्जीने माहीत नाही कोणती मुलगी उचलून घेऊन येशील. लग्नाआधी जात, कुटुंब सर्व काही विचारात घेतले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती मुलगी घर बांधून ठेवणारी असली पाहिजे. त्यामुळे लग्न तर माझ्या इच्छेनुसारच होईल. आणि काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी हिरेसारखी मुलगी शोधेन. आईच्या बोलण्यावर मी हसलो. मला पण हिरेसारखीच मुलगी हवी होती. मग तिला मी शोधले काय आणि आईने शोधली काय, दोन्ही एकच होते. दरम्यान माझ्या मोबाईलवर कोणीतरी मला फोन करत होते. मग मी मोबाईल हातात घेतला आणि घराबाहेर पडलो. पण माझं मन अजूनही आईच्या शब्दांमध्येच गुंतलेलं होतं. माझ्या मनात लग्नाचं स्वप्न तर आधीपासूनच होतं आणि या जगात लग्न करण्याची इच्छा नसणारा कोणता तरुण भेटेल बरं? चांगलं घर, चांगलं शिक्षण आणि पैशाची काहीच कमतरता नव्हती. आता माझ्या आयुष्यात फक्त एकाच गोष्टीची उणीव होती, ती म्हणजे एक सुंदर पत्नी, जी माझ्या प्रत्येक पावलावर माझ्यासोबत चालेल. एके दिवशी मी कामावरून घरी आलो तेव्हा मला घरात काही असामान्य हालचाल दिसली. मी माझ्या खोलीत प्रवेश केला तेव्हा मला समोर एक महिला बसलेली दिसली. ती अचानक उठली आणि माझ्या कपाळाचे चुंबन घेऊ लागली. मी बारकाईने पाहिले तेव्हा तिचा चेहरा ओळखीचा वाटला. मी प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिले, मग आईकडे पाहिले. आई हसली आणि म्हणाली, ही तुझी आत्या आहे, जी दुसऱ्या शहरात राहते. तू इंग्लंडहून परतल्याची बातमी मिळाल्यानंतर ती तुला भेटायला आली होती. आईने जे सांगितले ते समजून मी मान हलवली. आत्या माझ्याशी खूप प्रेमाने वागत होत्या. तिचा नवराही त्यांच्यासोबत होता. तोही एक चांगला माणूस वाटत होता. त्यांच्या दिसण्यावरून असे वाटत होते की ते फार श्रीमंत नव्हते. त्यांचे कपडे साधे होते, पण स्वच्छ आणि चांगले इस्त्री केलेले होते. वडील त्यांच्याशी खूप प्रेमाने वागत होते आणि आई देखील त्यांच्यासमोर वारंवार अन्नपदार्थ ठेवत होती. मला हे सर्व थोडे विचित्र वाटले, कारण आईने कधीही तिच्या सासरच्या लोकांशी इतके चांगली वागली नव्हती. पण मी खांदे उडवले आणि माझ्या खोलीत गेलो. बाहेर बराच वेळ पार्टी चालू होती. सगळे हसत होते आणि एकमेकांशी विनोद करत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कामावर गेलो.
मी परत आलो तेव्हा आई खूप आनंदी होती. तिने मला सांगितले की आत्या इथे आल्या होत्या कारण त्यांना तुझ्यासाठी त्यांच्या मुलाला फिक्स करायचं होतं. मी अभिमानाने हसलो, कारण ते लोक आत्ता माझ्या घरी येऊन त्यांच्या मुलीचा हात माझ्या हातात देण्यास तयार होते. आई खूप आनंदी होती आणि तीही या लग्नासाठी तयार होती. पण मी थोडासा संकोच करत होतो. मला त्या मुलीला भेटायचे होते, तिला पाहायचं होतं. आणि जेव्हा मी माझ्या आईला याबद्दल सांगितले तेव्हा ती हसली आणि म्हणाली, अरे काळजी करण्यासारखं काही नाही. मी तिला पाहिले आहे, ती खूप सुंदर आहे आणि ती तुझ्या अपेक्षा नक्कीच पूर्ण करेल. ती दुसऱ्या शहरात राहतात आणि गरीब पण आहेत, म्हणून तिथे जाऊन मुलीला पाहणे शक्य नाही. म्हणून मला लवकरच तुझे लग्न करायचे आहे. आता या माझ्या या म्हाताऱ्या शरीरात एवढे बळ नाही की अजून तुझी नखरे सहन करू. तुझी बायको आल्यावरतीच तुझे लाड पुरवेल. आईचे म्हणणे ऐकल्यानंतर मी इच्छा असूनही नकार देऊ शकलो नाही. मला माहीत होतं की माझ्या आईला इतक्या सहजपणे काहीही आवडत नाही आणि जर तिने माझ्या सासरच्या लोकांची प्रशंसा केली असेल तर ते खरोखर चांगलेच असतील. मी लग्नाला होकार दिला. घरात लगेचच लग्नाची तयारी सुरू झाली. मी माझ्या होणाऱ्या पत्नीशी कसे तरी बोलण्याचा प्रयत्न केला, पण मला कळले की तिच्याकडे मोबाईल फोनही नाही आणि ती अशा प्रकारे कोणालाही भेटली नाही. ठीक आहे म्हणत मी तिला स्वतःला सांत्वन दिले. लग्नाला आता काही दिवसच उरले होते. ऑफिसमधील माझ्या सर्व मित्रांना माझ्या लग्नाची माहिती मिळाली होती आणि ते माझे अभिनंदन करत होते. ते सर्व उच्च दर्जाचे लोक होते, म्हणून मी शहरातील सर्वात मोठ्या हॉलमध्ये माझी रिसेप्शन पार्टी आयोजित केली होती. मला वाटत होते की मी जेव्हा माझ्या पत्नीसोबत स्टेजवर जाऊ तेव्हा सर्वांच्या नजरा आमच्यावर खेळल्या पाहिजेत. लग्नाचा दिवसही आला. मी उदार मनाने पैसे खर्च केले होते. वरातीची प्रत्येक गोष्ट भव्य बनवली होती. वरात घेऊन आम्हाला दुसऱ्या शहरात जावे लागले होते. प्रवासाच्या थकव्याने आम्हा सर्वांना थकवून टाकलं होतं. पण मी माझ्या लग्नाबद्दल खूप आनंदी होतो. पण जेव्हा मी एका लहान खोलीत नवरदेव म्हणून बसलो तेव्हा मला गुदमरल्यासारखे वाटू लागले. तिथे बसून मला खूप वाईट वाटत होते. मी माझ्या आईला बोललोही होतो की आत्याला सांगून एका मॅरेज हॉलमध्ये करावे, पण तिने तिच्या छोट्या घरातच लग्नाची व्यवस्था केली होती. इच्छा असूनही मी काहीही बोलू शकलो नाही आणि शांतपणे त्रास सहन करत राहिलो. मी माझ्या वधूच्या येण्याची अधीरतेने वाट पाहत होतो आणि कधी लग्न होतं याचीच वाट पाहत होतो. थोड्याच वेळात लग्नाचे मंत्र म्हणण्यात आले आणि लग्न संपले. मी प्रश्नार्थक नजरेने माझ्या आईकडे पाहिले. मला भूक लागली होती, पण वधूचे कुटुंब काहीही खायला किंवा प्यायला देत नव्हते. शेवटी मी थकलो आणि माझ्या सासऱ्यांना विचारले. माझा प्रश्न ऐकून ते गप्प झाले. मग ते म्हणाले, बाळा, आम्ही तर आधीच सांगितले होते की आम्ही वरातींना जेवण खाऊ घालू शकत नाही.
आम्ही तुझ्या आईशी आधीच बोललो होतो. त्यांनी स्वतः सांगितले होते की ती स्वतः वरातींना खाऊ घालेल. ते हे एकदम सहजतेने म्हणाले. पण हे ऐकून जणू काही माझ्यावर डोंगर कोसळला. मला धक्काच बसला. मला खूप राग आला होता. हा तर माझा अपमान होता. माझ्यासोबत आलेले पाहुणे इकडे तिकडे जेवण शोधत होते आणि माझा चेहरा लाजेने लाल झाला होता. माझ्या सासरच्या लोकांविरुद्ध माझ्या मनातला पहिला राग होता. मी शांतपणे उठलो आणि एका ओळखीच्या व्यक्तीला फोन करून जेवणाबद्दल बोललो. थोड्या वेळाने वरातींसाठी जेवण आले. मला माझ्या आईला काहीतरी विचारायचे होते, पण ती योग्य वेळ नव्हती. मी स्वतःला पटवून दिले, काही हरकत नाही. काही वेळाने वधूला आणून माझ्यासमोर बसवण्यात आले. तेव्हा मला थोडेसे समाधान वाटले. ती उंच होती आणि तिच्या चेहऱ्यावर पडदा होता. तिचे चांगले सजवलेले रूप खूप आकर्षक होते. मला वाटले की ती खूप सुंदर असेल. आता मला निघण्याची घाई होती. लवकरच लग्नाची वरात शहराकडे निघाली. आम्ही परत पोहोचलो तेव्हा रात्र झाली होती. मी अधीर होत होतो, पण आई विधींमध्ये व्यस्त होती. अनेक लहान लहान विधी करत रात्रीचे 12 वाजले होते. शेवटी मी आईला इशारा केला की मला आता माझ्या खोलीत जायचं आहे. माझा हावभाव पाहून सगळे हसायला लागले. मग आई माझ्या पत्नीला खोलीत घेऊन आली आणि तिला बसवले. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य होते, ज्याचे कारण मला समजले नाही. पाहुणे खोलीतून बाहेर पडल्यावर मी दार बंद केले आणि मागे वळलो. माझी पत्नी बेडवर लेंगा पसरून बसली होती. खोली खऱ्या फुलांनी सजवली होती. मी हळूहळू बेडकडे गेलो आणि बेडसमोर बसलो. आज माझ्या इच्छा पूर्ण होणार होत्या. माझ्या सुंदर आयुष्यात जी एक गोष्ट कमी होती ती आज पूर्ण झाली होती. एक सुंदर पत्नी जिच्या उपस्थितीने मी पूर्ण होणार होतो. मी माझा हात पुढे केला आणि तिचा पडदा उचलला, पण दुसऱ्या क्षणी माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझे डोळे आश्चर्याने उघडले, कारण माझ्या आत्याची मुलगी माझ्या समोर बसली होती. ती हसत होती, पण तिच्या हास्यानंतरही तिच्या चेहऱ्यावर विशेष तेज नव्हते. तिचा रंग खूप काळवंडला होता. तिचे अंग सामान्य होते आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तिच्या उजव्या गालावर एक मोठा तीळ होता. मला माझ्या मनात एक वेदना जाणवत होती. ती शांत बसली होती. कदाचित पहिल्याच भेटीत माझी प्रशंसा किंवा भेटवस्तूची अपेक्षा करत होती, पण ती माझा चेहरा दाखवण्याची वाट पाहत होती. तिला पाहिल्यानंतर मला पुन्हा तिच्याकडे पाहण्याची इच्छाच झाली नाही. माझ्या मेंदूच्या नसा दुःखाने आणि रागाने फुटू लागल्या. आई, काय केलंस तू? म्हणाली होती की तू ही खूप सुंदर आहेस, पण हिचा चेहरा असा आहे की एकदा पाहिल्यानंतर मी पुन्हा हिच्याकडे पाहू शकत नाही. तू माझ्या अपेक्षेला पूर्ण उतरली नाही. तिला न पाहताच तिच्याशी लग्न करून मी खूप मोठी चूक केली.
हे कटू शब्द इच्छा नसतानाही माझ्या ओठातून बाहेर पडले. आत्तापर्यंत मंद हसणारी ती अचानक माझ्याकडे पाहू लागली. माझ्या शब्दांनी तिच्या डोळ्यात पाणी आले. मी तिच्याकडे द्वेषपूर्ण नजरेने पाहिले आणि तिरस्काराने माझा चेहरा वळवला. मला नेहमीच गोरा रंग हवा होता आणि माझी बायको इतकी काळी असेल असे मी स्वप्नातही पाहिले नव्हते. तिच्या काळ्या रंगावरील मेकअपमुळे ती आणखी कुरूप दिसत होती. मी घाबरलो आणि बेडवरून खाली उतरलो आणि म्हणालो, मी तुला घटस्फोट देईन. मी तुला माझी पत्नी म्हणून ठेवू शकत नाही. उद्या तुला रिसेप्शन वेळी पाहून सगळे जण माझी चेष्टा करतील. हे शब्द ऐकून तिचा चेहरा शांत झाला. ती अचानक बेडवरून खाली उतरली आणि माझे पाय धरले. नाही अमित, देवासाठी तरी मला घटस्फोट देऊ नकोस. माझे आईवडील खूप गरीब आहेत. हा धक्का त्यांच्यासाठी डोंगरासारखा असेल. जर मी कुरूप असेन तर मग यात त्यांचा काय दोष? मी तुला सर्व सुख देईन, फक्त मला घटस्फोट देऊ नकोस. ती मोठ्याने रडत होती, पण माझे पांढरे पाय तिच्या काळ्या हातात खूप विचित्र दिसत होते. मी मागे हटलो. मी माझी टोपी काढली आणि फेकून दिली. मला खोलीतील सर्व काही उद्ध्वस्त करावेसे वाटले. ती मोठ्याने रडत होती. अचानक ती तिच्या जागेवरून उठली आणि म्हणाली, जर तुला माझा लूक आवडत नसेल तर तू दुसऱ्याशी लग्न करू शकतेस. मी तुला कधीही थांबवणार नाही. फक्त तुझं नाव माझ्यापासून काढून टाकू नकोस. मी इथे घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यात पडून राहीन आणि तुमची सेवा करत राहीन. मी तुमच्यावर खूप प्रेम करते आणि तुझ्याशिवाय जगू शकत नाही. त्याच्या बोलण्याने माझ्या मनात आणखी एक द्वेषाची लाट उसळली. मी आता त्याच्याशी कोणत्याही प्रकारचे नाते सहन करू शकत नव्हतो. पण खरं तर मी काहीही करू शकत नव्हतो. बराच वेळ खोलीत फिरल्यानंतर मी शेवटी दार उघडले आणि बाहेर गेलो. आई बाहेर सोफ्यावर बसली होती. मला बाहेर येताना पाहून तिच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हास्य उमटले. तिने मला अजिबात विचारले नाही की मी आज रात्री बाहेर का आलो आहे. उलट ती शांतपणे बसून जप करत राहिली. मी घराबाहेर पडलो. मला माहीत नाही की मी किती वेळ रस्त्यावर चालत राहिलो, पण मी भटकत राहिलो. शेवटी मी ठरवलं की माझ्या अंदाजानुसार मी नक्कीच एका सुंदर मुलीशी लग्न करेन. दुसऱ्या दिवशी रिसेप्शन पार्टी होती. मी तिला इशारा दिला होता की ती तिच्या चेहऱ्यावरून पडदा काढणार नाही. त्या बिचारी मुलीने माझे म्हणणे मान्य केले. संपूर्ण पार्टी दरम्यान लोक म्हणत होते की वधूच्या चेहऱ्यावर पडदा नसतो, पण आई सर्वांना गप्प करायची. माझे मन तिच्यावर पूर्णपणे कंटाळले होते. लग्नानंतर पार्ट्या सुरू झाल्या, पण मी दरवेळी काही ना काही कारण सांगून टाळाटाळ करायचो. दुसऱ्या दिवशी मी कामावर जायला सुरुवात केली, पण माझा जवळचा मित्र समीरला मात्र काहीतरी समजले होते. माझ्यासारखा माणूस ज्याला प्रवासाची खूप आवड होती, तो माणूस दुसऱ्याच दिवशी कामावर आला आहे हे त्याच्या मनाला पटले नाही. त्याने मला त्या संध्याकाळी त्याच्या घरी जेवायला बोलवले. मी नकार देण्याचा प्रयत्न केला, पण त्याने माझा प्रस्ताव कठोरपणे नाकारला. तो म्हणाला, लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी कोण कामावर जाते?
तू हनीमूनलाही गेला नाहीस. आता वहिनीला घेऊन माझ्या घरी मेजवानीसाठी नक्की यावे लागेल. माझा उतरलेला चेहरा पाहून त्याला सगळं समजलं. मग अनिच्छेने त्या संध्याकाळी मी माझ्या पत्नीसह त्याच्या घरी पोहोचलो. जेव्हा माझ्या त्या मित्रांनी मला त्या सध्या आणि सावळ्या रंगाच्या मुलीसोबत येताना पाहिले, तेव्हा त्यांनी माझा चेहरा का उदास होता हे समजले. त्याने घरात अनेक प्रकारचे पदार्थ बनवले होते. त्याचं कुटुंब मला त्यांच्यापैकीच एक समजत होते, जरीही माझी त्यांच्याशी पहिलीच भेट होती. समीरने मला जेवायला बसायला सांगितले, पण मी थोडा वेळ संकोच केला. त्याची धाकटी बहीण जेवणाचे टेबल व्यवस्थित करत होती. मी तिच्यावरून नजर हटवायला विसरलो, कारण ती खूप सुंदर होती. जणू ती स्वर्गाच्या बागेतून थेट या जगात आली आहे. तिचे लांब कोरळे केस, नाजूक चेहरा आणि गोरा रंग माझ्या मनाला मोहून टाकत होता. मला तिच्यासारख्या मुलीला माझी पत्नी बनवायची होते. जेव्हा तिला माझ्या नजरेची दिशा कळली, तेव्हा तिने माझ्याकडे पाहिले आणि तिचा चेहरा लाजेने लाल झाला. माझे हृदय माझ्या नियंत्रणाबाहेर गेले. मला कोणत्याही किमतीत तिला माझी पत्नी बनवायचे होते. माझी कुरूप पत्नी हे सर्व शांतपणे पाहत राहिली. तिने खूपच कमी अन्न खाल्ले होते. समीरच्या घरून परतताना मी मनात ठरवले होते की मी तिच्याशी, समीरच्या बहिणीशी बोलेन आणि मी जास्त वाट पाहिली नाही. दुसऱ्याच दिवशी मी त्याला माझ्या भावना सांगितल्या. त्याला धक्काच बसला. तो म्हणाला, पण अमित, तू फक्त 2 दिवसापूर्वी लग्न केलेस. मी थोडा चरबळलो. मग मी म्हणालो, मला अशी कुरूप बायको नको आहे. ती माझ्या आईची पसंती होती. मला माझ्या पसंतीच्या व्यक्तीशी लग्न करायचं आहे. मी तुझ्या बहिणीला जगातील सर्व सुख देईन. मी तिला सर्व प्रकारे आश्वासन दिले. माझा उत्तम दर्जा, उत्तम नोकरी आणि भरपूर पैसा यामुळे त्यालाही विचार करायला भाग पाडले. शेवटी त्यानेही माझ्या बाजूने निर्णय घेतला आणि माझ्या लग्नाला होकार दिला. त्या दिवशी मी खूप आनंदी होतो. मी घरी आलो आणि प्रथम माझ्या आईला सांगितले. हे ऐकल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर आश्चर्याचा कोणताही भाव नव्हता. जणू काही सगळं आधीच ठरलेलं होतं. एका आठवड्यानंतर मी प्राचीशी लग्न केलं आणि तिला घरी आणलं. तिचे सौंदर्य आणि मेकअप पाहून माझी पहिली पत्नी जीविका काही क्षण तिथेच उभी राहिली आणि मग शांतपणे खोलीत निघून गेली आणि कपाटातून तिचे कपडे काढले आणि सोफ्यावर ठेवले आणि म्हणालो, प्राची आता याच खोलीत राहील. तू आईच्या खोलीत किंवा स्टोअर रूममध्ये झोप. मी द्वेषपूर्ण स्वरात म्हणालो, पण ती काहीच बोलली नाही. हो, तिच्या डोळ्यात नक्कीच अश्रू होते. तिने शांतपणे स्टोअर रूमला आपले स्थान बनवले. आई सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत तिच्याकडून काम करून घ्यायची. जणू काही तिला एक मोफत मोलकरीण मिळाली होती. ती प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी तिला शिव्या द्यायची आणि अपमान करायची. मला आश्चर्य वाटले, कारण मी माझ्या शांत स्वभावाच्या आईचा हा पैलू यापूर्वी कधीही पाहिला नव्हता. पण मला जीविकामध्ये काही रस नव्हता, म्हणून आई तिच्यासोबत जे काही करते यात मला काहीच फरक पडत नव्हता.
मी माझ्या नवीन आयुष्यात रमलो होतो. प्राची एक फॅशनेबल मुलगी होती. ती नवीन स्टाईलचे कपडे घालायची आणि नेहमी मेकअप करायची. तिचे सौंदर्य पाहून मला खूप आनंद व्हायचा. जीविका घरातील सर्व कामे करायची, त्यामुळे प्राचीला कोणतेही काम करायची गरज पडत नव्हती. लग्नानंतर लगेचच मी प्राचीसोबत हनीमूनला गेलो. युरोपच्या दीर्घ दौऱ्यानंतर जेव्हा मी परतलो तेव्हा मला कळाले की प्राची गर्भवती आहे. माझे आयुष्य आता पूर्ण होणार होते. मी खूप आनंदी होतो. फक्त एकच गोष्ट मला त्रास देत होती, ती म्हणजे घरात शांत आणि उदास फिरणारी जीविका. ती आता मला एखाद्या सावलीप्रमाणे वाटत होती. ती कधीच काहीच बोलली नाही. बऱ्याच वेळा आई तिला मारहाण करायची आणि ती शांतपणे त्रास सहन करत राहिली. एके दिवशी जेव्हा दुधाचा ग्लास पडला तेव्हा आईने तिला काठीने इतके मारले की ती ढसाढसा रडू लागली. तरीही तिच्या ओठातून एकही तक्रार बाहेर पडली नाही. मला माहीत नाही की त्या दिवशी माझ्या मनात एक विचित्र भावना का निर्माण झाली. मला अस्वस्थ वाटत होतं. जर मी कामावर गेलो असतो तर मला तिचे तक्रार करणारे डोळे सर्वत्र दिसले असते. आजही मी याच कारणासाठी लवकर परत आलो आणि आत्ता रात्रीच्या यावेळी मी जे काही पाहिले ते पाहून मला अश्रू अनावर झाले. माझे मूल जोरात रडत होते. मी उठून त्याच्याकडे पाहिले. प्राची नकळत झोपली होती. मी तिला हलवले आणि तिचं लक्ष मुलाच्या रडण्याकडे वेधले, पण ती उलटून पुन्हा झोपी गेली. मी एक दीर्घ श्वास घेतला. ती सुंदर तर होती, पण तिचे वर्तन थोडेही चांगले नव्हते. मूल रात्रभर रडत राहिले तर मीच त्याची काळजी घेत होतो. मुलाला दूध पाजल्यानंतर मी खोलीतून बाहेर पडलो. मी पुन्हा त्याच खोलीकडे जात होतो जिथे मी काही वेळापूर्वी ते दृश्य पाहिले होते. यावेळी स्टोअर रूमचा दरवाजा उघडा होता. जीविका माझ्यासमोर बसून मोठ्याने रडत होती. आई अजूनही तिच्या समोर उभी होती. बघितलास, माझ्या लग्नानंतर तुझ्या आईने माझ्याशी जे काही केलं त्याचा मी कसा बदला घेतला. तुझा चेहरा आणि रूप पाहून मला अंदाज आला होता की माझा मुलगा तुला कधीच स्पर्श करणार नाही. म्हणूनच मी मुद्दाम तुझे लग्न त्याच्याशी लावून दिले. आता बघ, तुझ्या घरात कचऱ्यासारखी पडून आहेस आणि तिकडे तुझ्या आईला होणाऱ्या वेदना मला खूप आराम देतात. आणि मध्यरात्री इथे देवाचे नाव घेऊन आणि जपमाळ जपून काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेस की तू खूप चांगली आहेस? चल उठ, माझ्यासाठी दूध गरम करून घेऊन ये. आणि आईने तिला जोरात लाथ मारली. ती पुन्हा रडू लागली आणि शांतपणे तिच्या जागेवरून उठली. हे पाहून जणू काही माझ्यावर डोंगर कोसळला होता. आईने तिचा जुना सूड घेण्यासाठी माझा वापर केला होता. माझ्या आत्याने त्यांच्याशी काय केले हे मला माहीत नव्हते, पण या सगळ्यात जीविकाचा काही दोष नव्हता. ती माझ्या जवळून शांतपणे जाऊ लागली. तिची नजर माझ्यावर पडली तेव्हा मी थरथर कापू लागलो. जर ती बसून देवाकडे माझ्याबद्दल तक्रार करत असेल तर देवालाच माहीत ते माझ्यासोबत काय करतील.
इकडे ऑफिसमधील लोकांमध्ये झालेले बदल मला दिसू लागले. बॉसकडे माझ्याबद्दल वारंवार तक्रार केली जात होती. माझे मूल दिवसभर एका अनाथ मुलासारखे पडून असायचे. प्राची तिच्या सौंदर्यात आणि ड्रेसिंगमध्ये मग्न असायची. जीविका माझ्यापासून दूर जाऊ इच्छित होती, पण तिचा हात धरला. आई, तू माझ्या पत्नीशी असे वागू शकत नाहीस. आज मी जे काही ऐकलं आहे त्यानंतर अजून हे पाप मी होऊ देणार नाही. आजपासून मी जीविकाला माझ्या पत्नीचा दर्जा देईन. ती आता स्टोअर रूममध्ये राहणार नाही, तर दुसऱ्या खोलीत राहणार आहे. आता या दोन्ही पत्नींना न्याय देण्याची जबाबदारी माझी आहे आणि आजपासून तू माझ्या बायकोला काही बोलणार नाहीस. मी हात वर करून माझ्या आईला म्हणालो, जिच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. पण मला माहीत नाही का माझ्या हृदयात एक शांती आणि आराम उतरत असल्याचे मला जाणवले. जीविकाच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यात एक विचित्र आनंद दिसत होता, एक हास्य होते. मी तिच्या चेहऱ्याकडे काळजीपूर्वक पाहिले. तिचा दुपट्टा थोडासा घसरला होता आणि तिच्या चेहऱ्यावर निरागसता पसरली होती. ती सुंदर नव्हती, पण ती कुरूपही नव्हती. मी हळुवारपणे तिचा हात धरला आणि तिला माझ्या खोलीत घेऊन गेलो. सकाळ होताच मी जाहीर केले की माझ्या दोन्ही बायकांना माझ्या खोलीत समान हक्क देईन. प्राची सुरुवातीला खूप रडली आणि ओरडली, पण नंतर ती शांत झाली, कारण तिला माझी संपत्ती आणि मालमत्ता गमवायची नव्हती. आणि जीविका, ती इतकी आनंदी होती की उठण्यापूर्वी किंवा बसण्यापूर्वी ती देवाचे आभार मानायला विसरली नाही. ती अजूनही पूर्वीसारखीच घरातील सर्व कामे करते. फरक एवढाच होता की आता तिच्या डोळ्यात अश्रूंऐवजी हास्य होते. तिच्या सहवासात राहून मला जाणवले की खरा आनंद देणारी पत्नी कशी असते. माझे कपडे आणि बूट नेहमीच तयार असायचे. ती स्वतःच्या हाताने मला गरम जेवण वाढायची आणि कधीही तक्रार करायची नाही. आणि आता मीही माझ्या मनात निश्चय केला आहे की मी तिच्यावर केलेल्या अत्याचारांची भरपाई नक्कीच करेन. या कथेचा अर्थ असा आहे, खरा आनंद आणि खरे नाते हे फक्त सुंदर दिसण्यावर नसते, उलट ते प्रेम, समर्पण आणि सेवेने बनलेले असते. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या आत डोकावते, त्याच्या चुका स्वीकारते आणि त्या सुधारण्याचा निर्णय घेते, तेव्हाच तो खरोखर न्याय करतो. जीविकासारख्या पत्नीचा आदर आणि प्रेम मिळाल्याने अमितला हे जाणवले की खरे सौंदर्य बाह्य नसून आंतरिक असते, जे त्याग, सेवा आणि हास्यामध्ये असते. तर मित्रांनो, ही आजची कहाणी होती. या कथेबद्दल तुमचे काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. जर तुम्हाला कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.